Sarjansheel News, चला मने उलगडूया.
आपल्या समस्या, आपले प्रश्न, अडचणींवर लक्ष केंद्रित करा. त्या सोडवण्यासाठी इतर कुणी येईल अशी अपेक्षा ठेवू नका. इतरांसाठी आपल्या समस्या या फक्त एखादा इव्हेंट असतात. आत्महत्येचा विचारही स्वतःपुरती सुटका असते. त्यातून कुठलीच समस्या प्रत्यक्षात सुटत नाही. फुकटच्या नकारात्मक गोष्टी टाळा. संकटे, अडचणीत आपल्याला पुढे जायला मदत करतात. त्यामुळे समविचारी हात हातात घेऊन समस्यांवरील उपाय शोधायला लागा, असा सल्ला अभिनेते, लेखक, दिग्दर्शक Pravin Tarade यांनी विद्यार्थ्यांना दिलाय. विद्यार्थी सहाय्यक समितीच्या विद्यार्थी विकास केंद्राच्या वतीने Pravin Tarade यांच्याशी विशेष संवादाचे आयोजन करण्यात आले होते. सेनापती बापट रस्त्यावरील समितीच्या जलपथ विद्यार्थी संकुल येथे हा कार्यक्रम झाला. यावेळी समितीचे कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर, चंद्रकांत कुलकर्णी, प्रभाकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तुषार रंजनकर यांनी समितीच्या उपक्रमांविषयी माहिती दिली. समितीच्या कार्याची माहिती देणारी ध्वनिचित्रफीतही दाखवण्यात आली. समितीचे माजी विद्यार्थी जीवराज चोले यांनी प्रास्ताविकात या संवादामागील भूमिका सांगितली. समितीचे अनेक विद्यार्थी लाभार्थी Shetkari कुटुंबातून आले आहेत. Marathwada विदर्भातील ओला दुष्काळग्रस्त भागात सध्या Pravin Tarade यांचे सामाजिक कार्य सुरू आहे. या कार्याला प्राधान्य देण्यासाठी तरडे यांनी स्वतःच्या Deoolband टू या चित्रपटाचे चित्रीकरण थांबवत शेतकरी आणि पूरग्रस्तांना शक्य मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत, असं ते म्हणाले. Pravin Tarade म्हणाले, पूर परिस्थितीवेळी बातम्या पाहताना ओल्या दुष्काळाची तीव्रता आणि भयानकता जाणवली. त्यामुळे चित्रीकरण थांबवून मदत करण्याचा निर्णय घेतला. माध्यमांसाठी या घटना इव्हेंट प्रमाणे असतात. दोन दिवसांमध्ये त्यांना दुसरा इव्हेंट मिळतो आणि ते निघून जातात, पण मूळ प्रश्न त्याच्या दाहकतेसह तसाच असतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी कार्य करण्याचा निर्णय घेतला. शेतकरी, त्यांचे कुटुंबीय आपल्या समोरच्या प्रश्नांचा अभ्यास करत नाहीत, हा माझा निष्कर्ष आहे. जमिनी विकण्याआधी खरेदी करण्याचा हेतू कोणता? वारे कोणत्या दिशेने वाहत आहे? नजीकच्या भविष्यात काय घडू शकते? जमिनी कशासाठी चढ्या भावाने खरेदी केल्या जात आहेत? हे प्रश्न शेतकऱ्यांना पडायला हवेत. राजकारण्यांच्या, धनदांडग्यांच्या, व्यापाऱ्यांच्या टोळधाडी जमिनींवर पडण्याआधी बैल, गाई, म्हशी, कोंबड्या, शेळ्या, बकऱ्या असे शेतीपूरक उपक्रम गुंडाळून फक्त एकाच पिकावर अवलंबून राहण्याचा प्रकार का घडला? कर्जमाफीची वाट पाहण्याची वेळ का आली? हमीभाव नसेल तर एकत्रितपणे त्या पिकाला पर्याय का नाही शोधला? असे अनेक प्रश्न Pravin Tarade यांनी उपस्थित करत या विषयाची व्याप्ती स्पष्ट केली. मी कलाकार आहे, मी कलेच्या माध्यमातून या प्रश्नाकडे पाहतो. माझ्या चित्रपटातून तसा मेसेज जाईल याची मी काळजी घेतो, असं ते म्हणाले. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना तरडे यांनी विविध समस्यांच्या मुळाशी जाण्याची गरज अधोरेखित केली. मी अडचणीत असताना मलाही काहींनी मदत केली होती, याची जाणीव ठेवून मी आता इतरांनाही मदत केली पाहिजे, ही भावना विद्यार्थ्यांनी सतत मनात बाळगली पाहिजे.
आपल्या शहरातील शिक्षणासाठी आपले गावात राहणारे जमीन कसणारे पालक कष्ट करत आहेत, याचे सतत स्मरण राहिले पाहिजे. तंत्रज्ञानाचा वापर विवेकाने केला पाहिजे. शहरी घराशी गावातले एखादे घर जोडले गेले पाहिजे. एक वेगळी मेंटरशिप निर्माण झाली पाहिजे. हे सामाजिक दायित्व विद्यार्थ्यांनी अंगीकारले पाहिजे, असा सल्ला त्यांनी दिलाय.
कारण आम्ही मूळचे शेतकरीच, त्यामुळे मी गावाला पण पहिला फोन केला की आपल्याकडे काय परिस्थिती आहे. तर तसं मुळशी तालुक्याला तसा फटका नव्हता बसला, पण जिकडं कधी जास्त पाणीच होत नाही तिथं जो ज्या पद्धतीनं पाऊस झाला ते नुकसान त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणातलं होतं. साहजिकच ते सगळं कळल्यानंतर आपण शेतकऱ्याचीच पोरं असल्यामुळं आपला पहिला ओढा तिकडं असतो आणि थोडं मी डिस्टर्ब पण झालो. मग मी माझ्या अनेक मित्रांशी जे मीडियामध्ये आहेत, म्हणजे विलास बडेला खरं तर पहिला फोन केला मी, कारण विलास माझा चांगला मित्र आहे, तोही मूळचा शेतकरीच आहे. आणि बरेचसे पत्रकार जे बातम्या करत होते ते सगळेच मूळचे शेतकरी असल्यामुळं ते खूप पोटतिडकीने करत होते. म्हणून मी ब्रिजमोहन पाटील सरांना फोन केला की काय भानगड आहे नक्की, काय हे एवढं कसं काय, आणि अजून त्या मानाने शासन, प्रशासन आणि एकंदर सामान्य लोकच, कारण आपल्याकडे कसं मीडियात रोज एक नवा इव्हेंट येतो, आपल्याला ते थोडंसं इन्व्हॉल्व करतात आणि दोन दिवसांनी ते सोडून देतात, म्हणजे तो प्रश्न तो ते सोडून देतात आणि ते नव्या इव्हेंटकडं वळतात. ते ज्यावेळी नव्या इव्हेंटकडे वळतात त्यावेळी आधीचा प्रश्न संपलेला नसतो, तो तसाच आणि तितकाच दाहक असतो. त्यांना एक नवा प्रश्न येतो मोठा, त्यामुळे ते पुढे जातात. आणि लोकांना पण आता रोज नवीन प्रश्न पाहायला मिळाला की मजा वाटते. मग ते काय दुःखद असो, त्यांना त्याच्यात काय असं काय घेणं देणं राहिलेलं नाहीये कुणाला, कारण तो एक इव्हेंट आहे, घटना नाही. त्यामुळे तो झाला की झाला. आता आज तुम्ही आम्ही जिवंत काय आहेत माहितीये का? कारण काल आपण नवले ब्रिजवर नव्हतो म्हणून. इतकी सिंपल फॅक्ट आहे. तुम्ही आपण जिवंत आहेत कारण त्या वेळेला आपण नवले ब्रिजवर नव्हतो, आपण तिथं असतो तर आपण कदाचित नसतो. इतकं सिंपल आहे. आणि खूप आता बघा एकदम टेन्शन आलंय सगळ्यांना, नवले ब्रिज नवले ब्रिज. अरे पण दोन महिन्यापूर्वी असंच मेली होती लोक, आणि आता तर सात मेली, तेव्हा बारा मेली होती. पण आठवत आहेत का कुणाला कोण बारा जण होते ते, ते कसे गेले? तेव्हा परत झालं अरे नवले ब्रिज नवले ब्रिज नियम त्या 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 परत झालं, परत आज लोक मेली, परत आज सगळे जागेला आहेत, Navale bridge Navale bridge Navale bridge. दोन दिवसांनी कर्वे रोडला दोन जण मरतील, मग नवले ब्रिज संपला. आणि आपण पण नवले ब्रिज विसरतो आणि आपण नव्या इव्हेंटमध्ये सामील होतो, इव्हेंटमध्ये, घटनेमध्ये नाही.